लग्नानंतर नवऱ्याला सुपारी देऊन संपवण्याची मालिका सुरूच असताना आता वटपौर्णिमेच्या दिवशीच वडाला 7 फेऱ्या मारल्यानंतर त्याच दिवशी नवऱ्याच्या डोक्यात रात्री कुऱ्हाडीने घाव करत संपवलं. तिने हे टोकाचं पाऊल का उचललं, असं काय घडलं त्या रात्री, त्यामुळे तिने त्याला संपवलं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Sangli जिल्ह्यातील कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये एकता कॉलनीत राहणारे 45 वर्षाचे अनिल तानाजी लोखंडे यांचं वैशाली यांच्यासोबत पहिला विवाह झाला होता. पण वैशालीला कर्करोगाचे निधन झाले. त्यात 2 वर्षापूर्वी याच आजारानं त्यांचा मृत्यू झाला आणि लोखंडे यांना काजल आणि शिवानी या 2 मुली आहेत. पण दोन्ही मुलींची लग्न झाल्यानं अनिल हे एकटेच घरी राहत होते. त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याचे हाल होत असल्यानं अनिल यांच्या नातेवाईकांनी त्यांचं लग्न करायचं ठरवलं. काही दिवसातच नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी गावातील राधिका बाळकृष्ण इंगळे या 27 वर्षीय तरुणीसोबत 23 मेला त्यांचा विवाह एका मंदिरात करून दिला. राधिकाला जन्मापासूनच गर्भाशयाची पिशवी नव्हती, त्यामुळे तिचं आई होणं शक्य नव्हतं असं डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं आणि ही माहिती अनिल यांना लग्न होण्याच्या अगोदरच देण्यात आली होती. पण हाच विवाह आपल्या आयुष्यातील शेवट असेल याची जराशीही सुद्धा कल्पना अनिल यांना नव्हती. 10 जून म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी राधिकाला अनिल यांनी तिच्या मावस भावाकडे सोडले. संध्याकाळी पुन्हा अनिल हे राधिकाला घेण्यासाठी रात्री 9:30ला तिथे पोहोचले आणि तिला घेऊन ते घरी आले. त्यानंतर अनिल हे राधिकाकडे शरीर संबंध ठेवण्यासाठी हट्ट करत होते, पण राधिकाला इच्छा नव्हती. याच कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि लोखंडे झोपी गेले. राधिकाला माहीत होतं आज नाही तर उद्या अनिल हे पुन्हा शरीर संबंध ठेवण्यासाठी हट्ट करणार. याच भीतीने राधिकाचं मन अस्वस्थ झालं आणि त्यातूनच तिने अनिल यांचा काटा काढायचं ठरवलं. त्याच रात्री 12:30ला राधिकानं पाणी पिण्याचा बहाणा केला आणि स्वयंपाकघरात असलेली कुऱ्हाड तिने आणली आणि ती गाढ झोपेत असलेल्या अनिल यांच्या डोक्यात घातली. घाव इतका जोरात होता की अनिल यांना प्रतिकार करताच आला नाही. यामध्ये अनिल यांनी जागीच प्राण सोडला. खून केल्यानंतर तिने तिच्या मावस भावाला गणेशला संपूर्ण प्रकार सांगितला. गणेशनं अनिल यांच्या लहान भावाला म्हणजेच मुकेश लोखंडेला हा प्रकार फोन करून सांगितला. धावत पळत सगळेच नातेवाईक अनिल यांच्या घरी पोहोचले आणि घरातील दृश्य पाहून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली.
रक्ताच्या थारोळ्यात अनिल पडलेले होते. त्यांच्या डोक्यातून प्रचंड रक्तस्राव वाहत होता. अनिलला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला. ज्या पत्नीनं सकाळी वडाला 7 फेरे घातले आणि संध्याकाळी त्याच पत्नीनं लग्नानंतर अवघ्या 17 दिवसातच पतीचा जीव घेतला.